नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर आवकाली 500 क्विंटल, किमान दर 7400 रुपये, कमाल दर 7400 रुपये, सर्वसाधारण दर 7400 रुपये. कळमनेश्वर आवकाले 265 क्विंटल, किमान दर 7500 रुपये, कमाल दर 7500 रुपये, सर्वसाधारण दर 7500 रुपये जात आहे. हायब्रिड कापूस. आरवी आवकाले 338 क्विंटल, किमान दर 7300 रुपये, कमाल दर 7600 रुपये, सर्वसाधारण दर 7400 रुपये जात आहे. H4 मध्यम स्टेपलचा कापूस. अमरावती आवकाले 6 क्विंटल, किमान दर 7650 रुपये, कमाल दर 8000 रुपये, सर्वसाधारण दर 7825 रुपये.